अपार्टमेंटचं गेट उघडत असताना मागून आलेल्या दुचाकीस्वारानं महिलेच्या गळ्यातील 1.75 तोळ्यांची चेन हिसडा मारून चोरून नेली. ही घटना रुईकर कॉलनी इथं शनिवारी दुपारी घडली. या प्रकरणी प्रमोदिनी हवालदार यांनी शाहूपुरी पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. Kolhapur आतील रुईकर कॉलनी इथल्या परांजपे स्कीममधील रॉयल रिट्रीट अपार्टमेंटमध्ये प्रमोदिनी हवालदार या 78 वर्षीय महिला राहतात. शनिवारी दुपारी त्या भाजी खरेदी करून आल्या. त्यानंतर त्या अपार्टमेंटचं गेट उघडत असताना मागून दुचाकीवरुन आलेल्या अज्ञात चोरट्यानं प्रमोदिनी हवालदार यांच्या गळ्यातील 1.75 तोळ्यांची सोन्याची चेन हिसडा मारून चोरून नेली. मोपेडवरील चोरट्यानं तोंडाला मास्क लावला होता, पांढरा शर्ट आणि काळी पॅन्ट घातली होती. चेन स्नॅचिंगनंतर तो मार्केट यार्डच्या दिशेनं पळून गेला. ही घटना दुपारी 2 वाजण्याच्या सुमाराला घडली. त्यानंतर प्रमोदिनी हवालदार यांनी शाहूपुरी पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा नोंद झालाय.